फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita Gold Special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. या प्रश्नावर विधिमंडळात आमदार सुहास बाबर यांनी उठविला आवाज. विविध समस्यांनी ग्रस्त असणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाच्या महावितरण कंपनीमुळे आपत्तीग्रस्त व्हावे लागत आहे आणि नुकसान भरपाई मात्र मिळत नाही. याकडे खानापूर मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी शासनाचे लक्ष वेधले जावे अशा पद्धतीचा प्रयत्न केला आहे. महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे जळीत होऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार सुहास बाबर यांनी आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात केली. आमदार बाबर म्हणाले, हा प्रश्न केवळ माझ्याच मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तरीही माझ्या मतदारसंघाचा विचार करता महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे माझ्या खानापूर मतदारसंघातील सन 2018 ते 2019 पासून पीक जळीत झालेली 378 प्रस्ताव आहेत. त्यापैकी फक्त 13 प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळाली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचे अधिकार गेल्या 5 ते 6 वर्षापासून प्रादेशिक संचालकास आहेत, परंतु त्रुटी पूर्तता व वेळ काढूपणामुळे प्रस्ताव प्रलंबित राहतात. यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार मंडळ कार्यालयातील अधीक्षक अभियंता यांना द्यावेत व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकर मंजूर करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही आमदार बाबर यांनी केली आहे. अनपेक्षित वादळी पावसामुळे आणि अवकाळी आणि वादळी वारे यामुळे वीज वाहिन्यांचे स्पार्किंग होऊन जळीत झाल्याने नुकसान झाल्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडल्या आहेत. यांची नुकसान भरपाई वेळेत मिळाली तर परिस्थितीतून सावरण्यासाठी आपत्तीग्रस्तांना दिलासा मिळतो, परंतु या प्रक्रियेत काही प्रशासकीय अडचणीमुळे दिरंगाई होत असते. म्हणून माझ्या मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव तातडीने मंजूर करून नुकसान भरपाई द्यावीत. यावेळी आटपाडी तालुक्यातील उंबरगाव येथील शेतकऱ्याचा सन 2021 मध्ये ऊस जळाला होता. त्याची अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नाही, परंतु गेल्या 15 दिवसापूर्वी त्यांचा परत ऊस जळाला आहे असे दाखले देऊन आपण शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न सभागृहात केला आहे. यावर शासन सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आमदार बाबर यांनी व्यक्त केली आहे.
सुहास बाबर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारचं या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. हा फक्त माझ्या मतदारसंघाचा विषय असा आहे असं नाही, तर बऱ्याच मतदारसंघांचा हा विषय असू शकतो. अध्यक्ष महोदय, महावितरण कंपनीच्या वीज वाहिन्यांच्या स्पार्किंगमुळे किंवा ज्यावेळेला वीज वाहिन्या तुटतात त्यावेळेला अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी शेतीचं नुकसान होतं. माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2018-19पासून पीक जळीत झालेले 378 प्रस्ताव नुकसान भरपाईसाठी सादर केले आहेत. त्यापैकी फक्त 13 प्रस्तावांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. सदर नुकसान भरपाई देण्याचे अधिकार गेल्या 5 ते 6 वर्षापासून प्रादेशिक संचालकास दिले गेले आहेत. त्यामुळं त्रुटी पूर्तता करणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रस्ताव प्रलंबित राहतात आणि त्या प्रस्तावाला मंजूर व्हायचा वेळ फार त्या ठिकाणी लागतो. त्यामुळे प्रस्ताव मंजूर करण्याचे अधिकार हे मंडल कार्यालयातील अधीक्षक अभियंत्यांना द्यावेत व खानापूर मतदारसंघातील प्रलंबित प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून नुकसानग्रस्त
भाड्याने देणे आहे. विटा शहरातील सांगली रोड टच गाळे भाड्याने देणे आहेत. 200 स्क्वेअर फूट पासून 800 स्क्वेअर फूट गाळे तसेच 2000 स्क्वेअर फूट हॉल ऑफिससाठी, क्लास आणि बँकेसाठी भाडेतत्वावर देणे आहे. 10,000 स्क्वेअर फूट पासून 800 स्क्वेअर फूट पर्यंत RCC hall रेंटवरती भेटतील. 20,000 स्क्वेअर फूट पार्किंग व पाण्याची मुबलक सोय. Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूट पासून 25,000 स्क्वेअर फूट पर्यंत हॉल तयार आहे. संपर्क कलश मंगल कार्यालय विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर 9226599900. सुनील शहा, मोबाईल नंबर 9145945511.